माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. माऊलीचा पैठणी होतो छळ, माऊलीच्या अंगी भक्तीच बळ. माऊलीचा पैठणी होतो छळ, माऊलीच्या अंगी भक्तीच बळ. मुक्ताबाई पाणी भरती गंगेवरी ग, मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. चांगदेव आले वाघावरी, नागाचा चाबूक हातात धरी. चांगदेव आले वाघावरी, नागाचा चाबूक हातात धरी. निर्जीव भिंत चालू ती लागली ग, मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. माऊलीच्या पालखीला फुलांचे हार, पंढरपुरी होतो गजर. माऊलीच्या पालखीला फुलांचे हार, पंढरपुरी होतो गजर. मुक्ताबाई मांडे भाजी पाटीवरी ग, मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग.
माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, मला बाई जायचं वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायचं वारीला पंढरपुरी ग. नामदेव कीर्तन करी भीमतीरी, मला बाई जायचं पंढरपुरी. नामदेव कीर्तन करी भीमतीरी, मला बाई जायचं पंढरपुरी. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, मला बाई जायचं वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायचं वारीला पंढरपुरी ग.